सिद्धू, मला सांग, काल कोणता वार होता?
गुरुवार.
गुरुवार. छान. चला, आपण दहा दिवस कोणत्या देवाचा उत्सव साजरा केला ग?
गणपतीचा.
गणपतीचा. शाबास. चला, होळीच्या भोवती मुलं मुलींचे कपडे घालून, साड्या घालून गाणी म्हणतात, नाचतात. म्हणजे ते काय करतात त्या ठिकाणी?
नाटक.
नाटक सादर करतात. त्यालाच म्हणतात सोंग घेणे. चला, डोक्यावर एक शिंग असणारा प्राणी कोणता? गेंडा. छान. चला, गेंड्याला ओ जोडला की काय होतो?
गोंडा.
गोंडा. चित्रामध्ये काय भरले जातात?
रंग भरतात.
रंग भरतात. छान. चला, उसापासून काय बनवलं जातं?
गुळ.
आणि अजून काय बनवतात?
साखर.
छान. चला, बांबूमध्ये राहणारा कीटक कोणता?
भुंगा.
भुंगा. छान. तो भुंग्या बांबूला पोखरतो, हो की नाही? काऊ. काऊ म्हणजे काय?
गाय.
छान. चला, फुलांचा राजा कोण?
गुलाब.
शबास. चला, प्राण्यांच्या डोक्यावर दोन काय असतात?
शिंग.
छान. चला, गाईला खायला काय टाकलं जातं?
गवत.
शाबास. मोठ्या घराला काय म्हणतात?
बंगला.
रिंग फिंगरमध्ये काय घातली जाते?
अंगठी.
अंगठी. छान. चला, आकाशाला दुसरा समानार्थी शब्द काय आहे?
गगन.
शाबास. बैल पोळ्याला बैलांच्या अंगावर गुलाबी गुलाबी काय टाकतात?
गुलाल.
छान. धनंजयच्या बहिणीचं नाव काय आहे? गौरी.
गौरी.
बुटक्या माणसांना काय म्हटलं जातं?
फूल.
ठेंगू. भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
गंगा नदी.
छान. एक ते शंभर अंक किंवा आपण गणिते करतो ते कोणत्या विषयामध्ये असतात?
गणिताच्या पुस्तकात.
पुस्तकात गणिताच्या. चला, जहाजाला दुसरा समानार्थी शब्द काय आहे?
गलबत.
गलबत. शाबास. दळण दळण्यासाठी कुठे नेले जाते?
गिरणीत.
गिरणीत. छान. चला, हातामध्ये स्त्रिया गोल गोल काय घालतात?
बांगडी.
बांगडी.